नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
आज मोठ्या संख्येमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये डोंबिवलीतील शिंदे गटाचे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या तिन्ही पक्षामधून आज मोठ्या प्रमाणात प्रवेश झालेला आहे आणि मोठ्या संख्येने दीडशे कार्यकर्ते सह शिवसेना शिंदे गटाचे विभाग प्रमुख आणि उपशहर संघटक सनस, त्यानंतर शिबू, हे सर्व आज भाऊ आमच्या पक्षामध्ये आज यांनी प्रवेश केलेला आहे. मी आज या सर्व पक्षात प्रवेश केलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं खूप खूप स्वागत करतो आणि या उद्धव साहेबांच्या नेतृत्वाकडे आणि आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाकडे बघून या सर्वांनी आज आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांना पक्षामध्ये योग्य तो स्थान आणि योग्य तो न्याय देण्याचं काम आमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आज त्यांनी आज आमच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं खूप खूप स्वागत करतो.
आपण जर बघितलं तर आमदारांना.
लवकर घर घ्यावं पलावा पुलाकडे, म्हणजे त्यांना सारखं सारखं तिकडे लांब जावं लागणार नाही, कुठलं की तिथे पाहणी करू शकतात ते. मला त्या जास्ती पुलावर काही बोलायचं नाही, कारण निकृष्ट दर्जाचं काम आपण बघितलंच असेल आणि आज देखील अनेक वृत्तपत्रांनी त्याची दखल घेतलेली आहे. म्हणून मला या ज्या कॉन्ट्रॅक्टरनी हे काम केलेलं आहे त्याच्यावरती गुन्हे दाखल करण्यासाठी आम्ही पत्र दिलंय आणि आज आमच्याकडे अशी माहिती मिळाली आहे की लवकरच त्याच्यावरती गुन्हा दाखल होणार आहे.